ऊर्जाशास्त्रानुसार आपली उर्जा वास्तूवर प्रभाव पाडू शकते किंवा वास्तूची उर्जा आपल्यावर प्रभाव पाडू शकते. मग ती तुम्ही स्वतः घेतलेली वास्तू असो किंवा त्या वास्तूच्या सहवासात तुम्ही आला असाल, मग ते घर, ऑफिस, कारखाना किंवा इतर प्रकारच्या वास्तू असे काही असू शकते. इथे ऊर्जेच्या शक्तीवर सर्व काही अवलंबून आहे. समजा जर तुमची उर्जा कमजोर असेल आणि सहसा आपली उर्जा ही कुठल्याही वास्तूपेक्षा कमजोरच असते, फक्त उच्च लेवलचे मास्टर सोडून, त्यामुळे जास्तीत जास्त वेळा आपल्यावर वास्तूचा प्रभाव हा असतोच. इथे आस्तिक असो किंवा नास्तिक याने काही फरक पडत नाही. जेव्हा त्यांना अनुभव विचारले जातात तेव्हा ते अनेकदा सारखेच असतात. समजा तुम्हाला ती किंवा तो व्यक्ती कसा वाटला? जी चांगली व्यक्ती असेल तर आस्तिक बोलेल की देव माणूस भेटला आणि नास्तिक बोलेल भेटून आनंद झाला व व्यक्ती चांगली आहे. कारण अध्यात्म आणि विज्ञानाने आपल्याला भावनांचे महत्त्व पटवून दिले आहे आणि भावनांना उर्जा असते. वास्तूचा प्रभाव पडणे काही गैर नाही, पण जेव्हा प्रभाव नकारात्मक पडतो तेव्हा आपल्याला त्यावर विचार करावा लागतो. सुरुवात सरळ वास्तू तपासणी करून नाही करायची, तर समोरील व्यक्ती मानसिकदृष्ट्या निरोगी आहे की नाही हे तपासायचे आणि जर ती व्यक्ती निरोगी असेल आणि तरीही तिच्यात समस्या निर्माण होत असतील तेव्हा इथे वास्तू तपासण्याची गरज पडते. इथे मानसिकता तपासण्याचे कारण जे मानसिक समस्येने ग्रस्त असतात त्यांना असेच आभास होत असतात. ह्या आभासांचा आणि वास्तू ऊर्जेचा काही संबंध नसतो. जिथे तर्क काम करत नाही तिथे आपल्याला ऊर्जाशास्त्राकडे वळावे लागते. मी या सर्व तपासण्या करतो, त्यानंतरच जे खरे कारण आहे तेच सांगतो. वास्तुशास्त्रामध्ये पैसा ही एक ऊर्जा असते, त्यामुळे पैसे उकळण्यासाठी खोटे बोलण्याची गरज पडत नाही. कुठचीही वास्तू परिपूर्ण नसते, फक्त ऊर्जेचा समतोल राखता आला पाहिजे. आणि काही वास्तू अशा तयार केलेल्या असतात किंवा नकारात्मक ऊर्जा देऊन वास्तू नकारात्मक केलेली असते, जिथे नकारात्मक ऊर्जेसाठी अगदी पोषक वातावरण असते. अशा वास्तू खूप धोकादायक असतात. अनेकदा लोक समस्या घेऊन येतात व सांगतात की आम्ही पूजापाठ केली, वास्तुशांती केली, तरी आम्हाला समस्या का आहेत? उत्तर अगदी सोपे आहे. समजा आपल्याला आजार झाले आणि आपण जनरल फिजिशियन डॉक्टरकडे जाऊन गोळ्या घेतल्या व त्या डॉक्टरने गोळ्या दिल्या, पण आजार बरे झाले नाही. याचा अर्थ असा नाही की डॉक्टरने गोळ्या चुकीच्या दिल्या म्हणून. इथे मग आपल्याला गरज स्पेशालिस्टची येते. त्या पलीकडे जनरल सर्जन आणि अवयव विशेष सर्जन असे प्रकार आहेत. जेव्हा आपण या पायऱ्या वापरतो तेव्हा निदान लवकर होते व लवकर आपण बरे होतो. हो, तसा खर्च वाढत जातो, ह्याला पर्याय नाही.
असेच ऊर्जाशास्त्रामध्ये सुद्धा विशेषज्ञ आहेत आणि तुम्हाला त्यानुसार जावे लागते आणि त्यानंतरच रिझल्ट येतो. तुम्हाला फक्त उपाय पूर्ण करायचे आहेत. बिल्डर्स का लाखो रुपये ऊर्जाशास्त्र उपायांवर खर्च करत असतात? कारण त्यांचे शेकडो करोडो रुपये लागलेले असतात व काहींचे करोडो देणे देखील असते. त्यामुळे इथे ऊर्जाशास्त्राचा वापर करून ते समस्या आणि संकटांना दूर ठेवतात. सामान्य सफेद, सकारात्मक किंवा दैवी ऊर्जा संदर्भात समस्या असेल तर काही नाही, पण जिथे काळी, नकारात्मक आणि दानवी ऊर्जा असते तिथे समस्या ही जास्त मोठी असते. ऊर्जेमध्ये अजून एक भाग असतो तो म्हणजे अलौकिक ऊर्जेचा. अलौकिक समस्या देखील मोठ्या असतात. या दोन प्रकारच्या ऊर्जा मोठी समस्या घेऊन येत असतात. एकदा का त्या व्यक्तीची प्राण ऊर्जा किंवा वास्तूची ऊर्जा शुद्ध केली की मानसिक, शारीरिक आजार यासारख्या समस्या, आर्थिक समस्या, कौटुंबिक समस्या, वैवाहिक समस्या, उद्योग व्यवसाय संदर्भातील समस्या दूर होऊन जातात. उपाय तुम्ही कुठूनही करून घेऊ शकता, मग भारतात असो किंवा भारताबाहेर. ऊर्जाशास्त्रावरील लेखनमाला आता सुरू होणार आहे. तुमच्याकडे जर एखादा विषय असेल, तुमचे अनुभव असतील, त्यावर पुढील लेख लिहिला जाईल. कृपया लेख हा सल्ला, समुपदेशन, तपासणी किंवा उपचार असेल असे समजू नका. त्यामध्ये फक्त सर्वसमावेशक माहिती देण्यात येईल.